प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोनच्या अंतर्गत वीस लाख लाभार्थ्यांना स्वीकृती पत्राचे वितरण तसेच दहा लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण सोहळ्याचे उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन मधील राज्यातील वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे आणि दहा लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याच्या वितरणाचा कार्यक्रम शनिवारी पुण्यातील बालेवाडी येथील केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमात वन क्लिक प्रणालीद्वारे पहिला हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला. राज्य शासनाच्या सर्वांसाठी घरे या ध्येयाशी सुसंगत पद्धतीने विविध योजनांच्या माध्यमातून कुटुंबांना हक्काचे घर मिळावे यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना या योजनांचा समावेश आहे. या भव्य उपक्रमामुळे महाराष्ट्रातील लाखो कुटुंबाचे स्वप्न प्रत्यक्षात साकार होत आहे. शासनाचा हा प्रयत्न केवळ निवारा देण्यासाठी नसून एक सुरक्षित, सक्षम आणि समृद्ध जीवन घडवण्यासाठी आहे. याच पार्श्वभूमीवर काल दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अक्कलकोट तालुक्यातील मौजे गुरववाडी ग्रामपंचायत कार्यालयासमोर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोनच्या अंतर्गत एकावन्न लाभार्थ्यांना स्वीकृती पत्राचे वितरण गुरववाडीच्या विद्यमान महिला सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांच्या शुभहस्ते देण्यात आले. गुरववाडी ग्रामपंचायत कार्यालयासमोरील प्रांगणात तसेच मंडप उभारून एलसीडी प्रोजेक्टरद्वारे या योजनेची माहिती ग्रामविकास अधिकारी के जी मकानदार यांनी ग्रामस्थांना सांगितले. तसेच गुरववाडी गावचे माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य म्हाळप्पा पुजारी यांनीही माहिती सांगितली. उपस्थित सर्व लाभार्थ्यांना पुष्पगुच्छ व लाभार्थी स्वीकृती पत्राचे वितरण गुरववाडीच्या सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बसवराज देवरमणी, सारिका वंकारी, माजी सरपंच रविकिरण स्वामी, बसवराज इंगळगी, शिवानंद मनोरे, बेगेश मोती, राम इंगळगी, काशीनाथ बहादुरे, अर्जुन बहादुरे, श्रीमंत सावळे, चंद्रशेखर मुंडे, ग्रामविकास अधिकारी के जी मकानदार, यल्लप्पा पुजारी, महादेव पुजारी, महादेव विजापुरे, सोमण्णा विंचुरे, सर्व घरकुल लाभार्थी व बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ऑपरेटर राहुल पाटोळे, ग्रामपंचायत कर्मचारी शिवानंद रावजी, गुरुशांत सावळे आदींनी परिश्रम घेतले.
फेब्रुवारी दोन हजार पंचवीस विशेष ग्रामसभा घेऊन आपल्या घरकुल मंजूर झालेल्या एकावन्न लाभार्थींना लाभार्थी प्रशिक्षण देण्यासाठी आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात आणि मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो.
आज रोजी प्रधानमंत्री आवास ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत लाभार्थी प्रशिक्षण आपण आता पंधरा वीस मिनिटं घेऊया. त्यानंतर आपल्याला पुण्याचा जो कार्यक्रम आहे ह्या संदर्भात वीस लाख घरकुल मंजूर आदेश आहे, त्यातले दहा लाख लाभार्थ्यांना वाटप होणार आहे आज आज रोजी. आणि तुमच्या खात्यामध्ये पंधरा हजार आज रात्री सुद्धा मेसेज येऊ शकेल. आणि मी विशेष करून या गावात एकावन्न लाभार्थी आहेत आणि एकावन्नचं एकावन्न माझ्या हातात होतं आणि ते सर्वच्या सर्व मंजूर केलेले आहे. त्यावेळेला मी सर्वांना एकावन्न उद्दिष्ट आलं, एकावन्नचं एकावन्न आम्ही सरपंच हे दोन्ही चर्चा करून एकावन्नचं एकावन्न लोकांना आम्ही मंजूर दिलेले आहे. कुणालाही एकालाही रद्द केलं नाही आणि प्रत्येक गावामध्ये दहा पंधरा लोकांना रद्द केलेले आहे ग्रामसभा. मी सरपंच म्हणलं त्याच्यात तर दहा पंधरा लोकांना जागा नाही तर मला करता येत नाही. त्यांनी म्हणले बघू त्यांचा वेळ देऊ आणि त्यांनी जर नाही केलं तर लास्ट त्यांना तुम्ही तुमच्या पद्धतीनं प्रशासना वतीनं रद्द करू शकता किंवा कारवाई करू शकता असं म्हणल्यानंतर मी एकावन्न रजिस्ट्रेशन केलं. त्यानुसार आज रोजी एकावन्नचे एकावन्न मला आज या गावाला मिळालेले आहेत, अजून मिळालेले आहेत आणि अजून अकरा घरकुल राहिलेले आहेत. टोटल बासष्ट शिल्लक आहेत. अकरा घरकुल हे पुढच्या एप्रिलमध्ये येणार आहेत. त्याच्यामध्ये अकरामध्ये चार माहीत आहेत, बाकीचे जागा नाही. काही मला सांगितले थोडं माझ्याकडे भांडवल नाही, थोडं टप्पा पुढं घ्या, त्यानुसार मी मागे ठेवलेले त्यांना. असं म्हणू नका की माझं घरकुल रद्द झालं, ते अकरा सुद्धा मी मंजूर करणार, त्याचा वादच नाही, रजिस्ट्रेशन करून ठेवलेलं आहे.
दोन हजार पंचवीस रोजी ग्रामविकास पंचायत राज विभाग प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत लाभार्थी प्रशिक्षण शिबिर चालू केलेले असून पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा टप्पा असं लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहे. महाराष्ट्र शासनतर्फे ನಮ್ಮ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಸಹಕಾರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ನಮ್ಮ ಊರವ್ರು ಎಲ್ಲ ಸಿಕ್ಕವ. ಅದರದ ಬದ್ದಲ ನಾ ದೇಶಾचे प्रधानमंत्री, गृहमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व शासनाला मी अभिनंदन करतो. आमच्या घरकुल गुरववाडी ग्रामीण भागात एवढं लहान गाव असताना सुद्धा मोठे म्हणजे एकावन्न घरकुल म्हणजे हे साधा काम नाही. जवळजवळ सहा कोटी सहा कोटी एक लाख वीस हजार रुपये आज रोजी आम्हाला आमच्या ग्रामपंचायत म्हणजे आमच्या लाभार्थ्यांना मिळाले आहे. पहिला पहिला टप्पा जवळजवळ वीस घरकुल, त्यावेळी दोन कोटी चाळीस लाख रुपये मिळाले. टोटल जवळजवळ आठ कोटी पन्नास लाख रुपये आमच्या गावाला घरकुल मार्फत मिळाले. सर्वांनी लाभार्थ्यांनी त्याचे पुरेपुरा फायदा घ्यावा. ಎಲ್ಲರೂ ಇದು ಕಟ್ಟಿ ನಾವು ಕಟ್ಟಿದೆವು, ನಮ್ಮ ಅದು ಇಲ್ಲ ಇದು ಇಲ್ಲ, ಅರ್ಧ ಒಟ್ಟು ಕಟ್ಟಿದ್ರಿ ಮಾಡಿದ್ರಿ ರೊಕ್ಕ ಸಿಗಲ್ಲ. ವ್ಯವಸ್ಥಿತ ಇಟ್ಟು ಏನು ಮಾಡಿದ್ರಿ ವ್ಯವಸ್ಥಿತ ನಿಮ್ಮ ಜಾಗ ನಿಮ್ಮ ಉತ್ತಾರ ಜರ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಜಾಗನ ಜರ ಇದ್ದೀರಿ, ಆ ಜಾಗ ತೋರಿಸ್ರಿ. ನಾವು ಏನಿದ್ರಿ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ನೋಂದ್ ಮಾಡಿ ಕೊಡ್ತೇವೆ. ಅದಕ್ಕೆ ವ್ಯವಸ್ಥಿತ ನೀವೆಲ್ಲ घरकुल ಮಾಡೋಕೆ घरकुल ಲಾಭ ತಗೋಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ಈಗ ನೀವು ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿದು, ಗೃಹ ಮಂತ್ರಿ, ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಲೈವ್ ಚಾಲು ಆಗ್ತದೆ ಪುಣೆ ಪಾಸ್ಗೆ. ಎಲ್ಲರೂ ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ಬಾರ್ದು ಲಾಭಾರ್ಥಿಗಳು ಯಾನೇ ಎಲ್ಲ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮಾಡೋರ ಅದೆಲ್ಲ ಇದು ನಿಮ್ಮ ಕಾಲಾಗಿ ಇದೆಲ್ಲ ಮಾಡ್ಯಾರ. ಅದೆಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥಿತ ನೋಡ್ಕೋಬೇಕು. ಯಾ ನಿಮ್ ಜಾಗಿನ ಬದಲು ಏನ್ ಇರ್ತದೆ ಗ್ರಾಮ ಸೇವಕ ನಮ್ಗೆ ಸಂಪರ್ಕ ಸಾಧನೆ ಆ ಅಡಚಣೆ ನಾವು ಯಾವ ಪ್ರಕಾರ ನಿಮ್ಗೆ ದೂರ ಮಾಡಿ ಕೊಡ್ತೇವೆ. ಅದಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಾನ ಹೆಚ್ಚು ಲಾಭಾರ್ಥಿ ಮನಿ ಕಟ್ಟಿ घरकुलಗಳು ತಯಾರು ಮಾಡಿ ಶಾಸನದ ಲಾಭ ತಗೋಬೇಕಂತೇಳಿ ನಾ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ವತಿಯಿಂದ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ. ಇನ್ನೊಂದು ವಿನಂತಿ ಅಂದ್ರೆ ಹೆಂಗ ಈ ಸಾಹೇಬ್ರು ಹೇಳೋರು ಅಕರ ಮುದಾವ ಈ ಜವಳ ಎಕ್ಕಾತ್ತರ घरकुಲ ನಮ್ಮ ಪೀಡದ ಇಲ್ಲಿ ತನ ಅದು ನಮ್ದು ಉದ್ದೇಶ ಏನದ, ಜವಳ ಜವಳ ಇನ್ನೂ ಒಂದು ವರ್ಷನಾಗ ಶತಕ ಶಂಬರ್ घरकुल ಮಾಡೋ ಉದ್ದೇಶ ನಮ್ದು ಅದ. ಅದು ಶ್ರೀವಂತ ಏನ್ ಬುದ್ಧಿ ಕೊಡ್ತಾರ ನೋಡರಿ. ಅದಕ್ಕೆ ಇನ್ನೊಂದು ವಿನಂತಿ, ಅದಕ್ಕೆ ಮೋದಿದ घरकुಲ ಉದ್ದೇಶ ನಮ್ಮ ಬಳಿಯಕ್ಕೆ ಬಂದು ಬಿದ್ದಾವ, ಎಲ್ಲ ಅವು घरकुल ಆಗ್ತಾವ. ನಮ್ದು ಆಗಿಲ್ಲ ನಿಮ್ದು ಆಗಿಲ್ಲ ಯಾರು ವಿಚಾರ ಮಾಡಬೇಡ್ರಿ. ಜನ ಎಕ್ಕೊಂತಿದ್ घरकुल ತರ್ತಾರೆ, ಏನು ಕಾಯ್ದೆ ಮಾಡ್ಬೇಡ್ರಿ. ಫಕ್ತ ಅವು ಏನ್ ಕಾಗದ ಪತ್ರ ಏನೋ ಕಾಗದ ಪತ್ರ ನಾವು ಹೇಳ್ದಾಗ ನೀವು ತಂದು ಕೊಡ್ಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ಅವು ಒಂದು ಇವು ಒಂದು ಅಕರ ಅವು ಒಂದು ಹೊಸ ಸರ್ತಿ ನಾನು ಹತ್ತು ಕೋಟ ಇದು ಸೋಳ ತಂದಿದೆ. ಈಗ ಹತ್ತು ಕೋಟ ಇನ್ನೂ ಸೋಳ ಪಂದ್ರ ತರ ಹಿಂಗೆ ಮಾಡಿ ಶಂಬರ್ घरकुल ಉದ್ದೇಶ ನಮ್ದಾದ. ಅದಕ್ಕೆ ಆಯ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ನಮ್ದೆಲ್ಲ ಬೌಡಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯ ಎಲ್ಲರ ಸಹಕಾರದಿಂದ ನಾವು ಮಾಡಬೇಕು. ನಿಮ್ದು ಸಹಕಾರ ನಮ್ಗೆ ಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ಯಾರು ಭೀ ನಮ್ದು ಆಗಿಲ್ಲ, ನಮಗೆ ಅವ್ರದೇ ಮುಂದಾಯ್ತು ಇವ್ರದೇ ಮುಂದಾಯ್ತು, ನಾ ಯಾರು ಕಾಗದ ಪತ್ರ ತುಂಡಿದ ಒಬ್ಬರಿಗೆ ಬಿಡಲ್ಲ, ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾ घरकुल ಮಾಡೋ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀವಿ.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.